धन्यवाद सर धन्यवाद जी शिरसाट मान्य आमदार संग्राम भैया जगताप यांचे अतिशय विश्वासू सहकारी व त्यांचे पर्सनल असिस्टंट सुहासजी शिरसाट आनंद गोंजा स्वयंसेवक इकडे पाण्याचा एक बॉक्स आणून द्या तोतरी हलगीवाल्यांसाठी जादी आकडा नंबर एक वर चालू कुस्ती नंतर साताप्पा हिरगुडे कोल्हापूर शहर लाल काश्मीर मध्ये विपुल थोरात पुणे जिल्हा निरा काश्मीर मध्ये सत्तर किलो वजन गटाची सेमी फायनल कुस्ती लागेल पहिला नोंद घ्या मॅच क्रमांक एक वर साताप्पा हिरगुडे कोल्हापूर शहर आणि विपुल थोरात पुणे जिल्हा सत्तर किलोची सेमीफायनल सेमी फायनल तयार आहे उमेश जी भागनगर से स्वागत है योगेश आयत का योगेश तुम्ही नाही तुम्ही नाही योगेश्वारे वारेटी सेंटर चे योगेश्वारे

संपलेल्या कृष्ठमध्ये राहुल सुळे पैलवान विजय वैभव माने परभणी रेड कश्युम पुढील केसरी विभाग धानाजी कोळी नंदुरबार ब्ल्यू कॉश दोन्ही पहिलवान मॅट वरती या वैभव माने रेड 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 कश्यूम महाराष्ट्र के श्री पैलवान रावसाहेब मगर गणेश दादा गोंडा पहलवान मिलिंद जी जपे पहलवान उमेश जी भागा भागानगरे आदि मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धे प्रारंभ होता है आहे मे खड़ा क्रमांक दोन वरती आनंद गुंजाळ ठीक है तुम्ही करा ते काम करून मनीषजी फुलडाळे हे सोन्या सचिन पवार मोहन गुंजा अभिमन्य फुले यांनाही कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित आहे आणि आपल्या आई कोळी नंदुरबार पहिला पुकार आपल्या अहिल्यानगरचे पैलवान मनीष फुलडाळे पैलवान मनीषजी फुलडाळे यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे दानाजी कोळी नंदुरबार गोरक्षक जी मनीषजी पहलवान मोहन जी गुंजाळ पैलवान दहाजी कोळी नंदुरबार पहलवान दा पुकार दोन पुकार झालेला पवार पैलवानाला नंदुरबार संघ व्यवस्थापक पुढील रिप्याची

सत्तर किलो मान्यवरांना विनंती त्यांनी व्यासपीठात जाऊन स्थानपत व्हायचे पहिवान मनीषजी फुलढारे गोरक्षक यांना देखील विनंती कि त्यांनी आपल्या आपल्या जागावर विकास करत स्थानपत व्हायचे सौरभ पाटील मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या ठिकाणी जाऊन व्हायचं आणि अतिशय सौर पाठी संपन्न झाली अतिशय अतिच्या कुस्तीमध्ये विकास करी सोलापूर बाळू बोडके फायनल मध्ये प्रवेश